सध्या मुंबई, नवी मुंबई, ठाणे, कल्याण, भिवंडी या परिसरात मुसळधार पाऊस कोसळत आहे. त्यासोबतच कोकण किनारपट्टी, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा धुमाकूळ पाहायला मिळतोय. त्यामुळे सर्वत्र पूरपरिस्थिती पाहायला मिळते आहे. त्यातच आता हवामान विभागानं राज्यात पुढील चोवीस तासासाठी अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त केलाय. महाराष्ट्रासाठी पुढील चोवीस तासात ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. मुंबई शहर आणि उपनगरात काल रात्रीपासून पावसाची रिपरिप सुरू असून आज जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर येत्या चोवीस तासांमध्ये राज्याच्या कोणकोणत्या भागांमध्ये पावसाची शक्यता आहे याची आपण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती, तुम्ही व्हिडिओ तर पाहताय पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. मुंबईत सध्या अनेक ठिकाणी जोरदार पाऊस सुरू आहे, त्यामुळे उन्हानं दाडी दडी मारली असून सध्या आकाशात काळे ढग दाटून आलेत. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार राज्यात ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोकण किनारपट्टी परिसरात ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. तसेच सातारा, कोल्हापूरसह घाटमाथा परिसरासह पश्चिम महाराष्ट्रात मुसळधार पाऊस कोसळेल असा अंदाज वर्तवण्यात आलाय. त्यामुळे स्थानिक प्रशासनाला सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. त्यासोबतच राष्ट्रीय आणि राज्य आपत्ती व्यवस्थापन पथकेही सज्ज ठेवण्यात आली आहेत.